अभिनेता riteish deshmukh आणि अभिनेत्री genelia deshmukh हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. त्यांच्या साधेपणाचं कायमच कौतुक होत असतं. याचसोबत ते त्यांच्या मुलांना देत असलेल्या संस्कारांचं सुद्धा प्रेक्षक कौतुक करतात. जिनिलिया रितेश यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर ते दोघे सुद्धा शेअर करत असतात. तुझे मेरी कसम या सिनेमाच्या वेळी riteish genelia पहिल्यांदा भेटले. या सिनेमात एकत्र काम करताना त्यांची ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर काही काळाने मैत्रीत झालं आणि अनेक वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर या जोडीने दोन हजार बारामध्ये लग्न केलं. पहिल्या भेटीत रितेश मात्र जिनिलियाला आवडला नव्हता. तो एका राजकारण्याचा मुलगा आहे हे कळल्यानंतर त्याच्यात खूपच ॲटिट्यूड असेल असं तिला वाटलं होतं. द कपिल शर्मा शोमध्ये आपल्या रिलेशनशिपबद्दल सांगताना riteish genelia एकमेकांना प्रेमाने काय हाक मारतात याबद्दल त्यांनी सांगितलंय. रितेश म्हणाला, मी पहिल्यापासूनच जिनिलियाला जीन्स किंवा जिन्झी या नावाने हाक मारायचो. तर जिनिलिया म्हणाली, मी रितेशला प्रेमाने डॉलू म्हणते. लग्नानंतर जिनिलियाने काही मोजक्या सिनेमांमध्ये काम केलं. तर नुकतंच ते दोघे सुद्धा वेड या मराठी सिनेमात एकत्र झळकले. तुम्हाला riteish genelia हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.